मुलं जेव्हा आजारी पडतात तेव्हा ते खायला खूप कंटाळा करतात. कितीही चांगलं करून दिलं तरी खायला बघत नाहीत. तर त्यासाठी आजचा हा पदार्थ मस्त चटपटीत आणि तोंडाला चव आणणारा आहे. चपातीच्या पिठाची अशी नेहमीसारखी चपाती लाटून घ्यायची. त्यावर अर्धा चमचा तेल, थोडीशी हळद, मुलांच्या आवडीनुसार लाल तिखट घेऊन चपातीला सगळीकडे पसरवून घ्यायचं. मग थोडीशी कसुरी मेथी हातावर चुरून चपातीवर पसरवायची आणि थोडासा मॅगी मसाला पसरवायचा आणि वरून थोडं चीज किसून ॲड करायचं. चपातीला सुरीने असं काप करून ह्या पद्धतीने त्रिकोणात फोल्ड करून घ्यायचं आणि थोडं सुकं पीठ लावून लाटून घ्यायचं. लाटून झाल्यावर दोन्ही साईडने तेल किंवा तूप लावून खमंग खरपूस भाजून घ्यायचं. मस्त चटपटीत पराठा तयार. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. लहान मुलं पालेभाज्या खात नाहीत किंवा शाळेचा डबा संपवून आणत नाहीत अशी जर तुमची सुद्धा तक्रार असेल तर आजचा हा खमंग पदार्थ बनवून द्या, आवडीने डबा संपवून आणतील. गव्हाच्या पिठाची मध्यम जाडीची चपाती लाटायची, त्यावर अर्धा चमचा तेल, थोडीशी हळद, मुलांच्या आवडीनुसार लाल तिखट, थोडासा मॅगी मसाला घेऊन संपूर्ण चपातीला लावून घ्यायचा. सुरीने मधून कट द्यायचा, वरून थोडे चीज किसून घ्यायचं आणि थोडा कांदा पसरवायचा. त्यानंतर भरपूर पालक पसरवायची आणि चपाती ह्या पद्धतीने त्रिकोणात फोल्ड करून सुकं पीठ लावून असा मस्त पराठा लाटून घ्यायचा आणि तव्यावर आवडीनुसार तेल तूप लावून खमंग भाजून घ्यायचा आणि सर्व करताना सॉस सोबत सर्व करायचा. काल मी एका कामानिमित्त पोस्ट ऑफिसला गेली होती आणि येईपर्यंत दुपार झाली. भूक तर खूप लागली होती. सकाळी टिफिनसाठी चपाती बनवल्या, त्यातल्या दोन चपाती होतील असं पीठ शिल्लक होतं, पण भाजी काही शिल्लक राहिली नव्हती. मग त्या दोन चपातीच्या पिठाची एक मोठी चपाती बनवली, त्यावर अर्धा चमचा तेल घेतलं. काल संध्याकाळी वडापाव आणले होते, त्याची सुकी चटणी शिल्लक होती, ती पसरवली, कोथिंबीर घेतली, हळद आणि लाल तिखट सुद्धा ऍड केलं आणि असा रोल बनवून सुरीने मधोमध कट केला आणि त्याचा गोल बनवून घेतला. दोन्ही साईडने सुकं पीठ लावून मस्त असा लाटून घेतला आणि पॅन मध्ये घेऊन तेल लावून खमंग खरपूस भाजून घेतला. मस्त असा लसूण चटणीचा पराठा काही वेळात तयार करून मिटक्या मारत खाल्ला. काल मला शेजारच्या काकींनी palak paratha दिलेला, चवीला खूपच अप्रतिम होता. मी त्यांना म्हणाले, तुम्ही ह्यामध्ये स्टफिंग भरलं तरी कसं, तर त्यांनी मला जी ट्रिक सांगितली ती एकदम भारी होती. चपातीच्या पिठाची मध्यम जाडीची चपाती लाटून घ्यायची, त्यावर अर्धा चमचा तेल, थोडीशी हळद, आवडीनुसार लाल तिखट, थोडासा मॅगी मसाला घेऊन संपूर्ण चपातीला लावून घ्यायचा. मग त्यावर थोडीशी कसुरी मेथी ऍड करायची आणि त्यावर भरपूर पालक पसरवून घ्यायची. सुरीने चपातीचे असे उभे काप करायचे. पहिला भाग दुसऱ्या भागावर दुमडून रोल करून घ्यायचा. पहिला रोल दुसऱ्या भागावर ठेवून ह्या पद्धतीने मोठा रोल बनवून घ्यायचा आणि लेअरच्या साईडने प्रेस करून सुकं पीठ लावून पराठा लाटून घ्यायचा आणि आवडीनुसार तेल तूप लावून खमंग भाजून घ्यायचा. काकीसारखा शेप तर जमला नाही, पण चवीला मात्र अप्रतिम होता आणि पालक असल्यामुळे पौष्टिक सुद्धा. चला आता पटकन सबस्क्राईब करा.